विरार नालासोपारामध्ये आज पैसा वाटप केल्याच्या आरोपावरून भाजपा आणि बहुजन विकास आघाडीत जबरदस्त द्वंद्व उभ्या महाराष्ट्राने पाहिलं. भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस Vinod Tawde हे पैसे वाटप करण्यासाठी विवांत हॉटेलमध्ये आल्याचा दावा करण्यात आला. Vinod Tawde हे 5 कोटी रुपये वाटप करण्यासाठी आल्याची माहिती दस्तरखुद भाजपमधूनच देण्यात आल्याचा गौप्यस्फोट हितेंद्र ठाकूर यांनी केला. तर दुसरीकडे Vinod Tawde हे बहुजन नेतृत्व आहे. ते पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत त्यांचे जवळचे संबंध आहेत. त्यामुळेच त्यांचा भाजपमधून गेम करण्यात आल्याचा, त्यांचे नेतृत्व संपवण्याचा डाव असल्याची प्रतिक्रिया विरोधकांनी केली. सुषमा अंधारे यांनी ट्विट करत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला. भाजपच्या नोट जिहादने तावडेंच्या आयुष्याचा भयंकर विनोद झाला. पुन्हा एकदा मराठा नेतृत्व संपवलं. देवेंद्रजी खुश तो बहुत होंगे आप, असं सुषमा अंधारे यांनी म्हटलं. यामागे खरंच देवेंद्र फडणवीस आहेत का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.